ठेवलं ज्याच्यामुळे हे दादी आमदार होणार आहेत त्या सौभाग्यवती सारिका योगेश शिरसा खरं सांगते राजकारणामध्ये काय काय होईल केंद्रीय बरोबर केंद्र केंद्रीय शिरसागर या राजकारणामध्ये काय होईल कधी हे कधी कोणी सांगू शकत नाही हे माझे नेता माझे पिता माझे गुरु गोपीनाथ मुंडे साहेब नेहमी सांगायचे गच्ची आणि सांभाळून बरा प्लीज खाली जरा जो आणि ते नेहमी म्हणायचे की जीवनामध्ये नेहमी बेरगे तर गणित करावं वजाबाकी तर गणित करू नये आणि जेव्हा लोकसभेमध्ये आम्ही एक्सटे म्हणजे मुंडेसाहेब विरुद्ध जिल्हा जिल्हामध्ये तेव्हा ते दहा बारा आमदार झाले होते म्हणजे पाच आमदार मी सोडून सगळे विरोधात होते आणि पाच एम एल सी केले होते तेव्हा ते राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एवढ्या डझनभर आमदारांना लढून साहेब जिंकलो आणि मुंडेसाहेब म्हणले मी बेरजेचं राजकारण करायचो पंकजांनी आता येऊन नव्या पिढीमध्ये गुणाकाराचं राजकारण करायचं आणि मला असं वाटलं की या जिल्ह्यामध्ये आपण कधीही कुठलाही द्वेष मनात न बाळगता फक्त जिल्ह्याच्या कानाकोपऱ्याच्या सर्व समाजाच्या लोकांच्या हितासाठी विकासासाठी काम करावं आणि पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना ते तंतोतंत करून दाखवलं दाखवलं दा का नाही तेव्हाही मला वाटतं तेव्हाही मतदारसंघ राष्ट्रवादी करत होता पण मी कधीही या राष्ट्रवादीकडे असून सुद्धा या मतदारसंघामध्ये कमी केलं नाही आता मला योग्य सांगत होते की ताई तुम्ही हे सगळे रस्ते मग मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून केले पंचवीस चे, कामा दिले, चे योजना दिले। आने काम दिले पाणीपुरवठ्याच्या योजना दिल्या अनेक कामे या भागामध्ये घेतली आणि या कामांची दुवाळी मागूनच मी लोकसभेला मतदान मागितलं रिकामताईंनी पण सुंदर काम दहा वर्ष केलं आणि लोकसभेमध्ये अगदी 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 चिमुटभरच कमी पडलं रे चिमुट पण ते दुःख माझ्या नाही लागलं ला ला पण तुमच्या दिवाळी खूप लागलेले ला। आणि मग तुमचा जीवाचं नाही जपलं तर मी कशाला राजकारण करून मी फक्त काय मंत्री होण्यासाठी तंत्री होण्यासाठी राजकारणात नाही आमदार खासदार लावून घेण्यासाठी राजकारण असते तर पाच वर्ष माझा वनवास तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलेला <laughs> आहे अशा अशा पावस्थेत आश जास्त इमोशनल होतंय मागू रडा रडा रडायचो त्याला रडा तर अरे मग भाषण विसरत रे आज तरी मसाली झाली तर मी जीवनामध्ये काम केलं मला तुम मला ते आमदार खासदार वगैरे ह्या पदासाठी राजकारणात मी नाही आमदार आणि खासदार बनवण्यासाठी राजकारणात आमदार खासदार बनवायचं कुणाला तर खर तर या देशामध्ये अनेक मोठे मोठे नेते होऊन गेले ज्यांच्या डोक्यावर हात ठेवण्याने आणि अनेक लोक आमदार खासदार झाले मुंडे साहेब साबळ लागे त्याच्यातलं महत्वाचं नाव आहे पण मला असं वाटलं की आता आपण असं डोक्यावर काही हात ठेवावा हो की ज्याच्यामध्ये माझी तर इच्छा नेहमीच होती माझी नेहमी आवड आणि चॉईस पण चांगलीच राहिलेली आहे पण काय होतं वारशामध्ये मी टाळणीचा वारसा सुद्धा येत असतो आणि मग काय होतं की आपण एखाद्याला जवळ करतो मोठं करतो आणि तो माणूस विसरून जातो त्यांनी खूप लोकांना ार लागण्याचे कारण आम्हीच होतो पण ते विसरून जातात आणि जीव तोडून आपल्याला संपुष्टात आणण्याची लढाई कंबर कसून लढतात ठीक आहे तुम्ही पक्षाची लढाई लढा पण वैयक्तिक एखाद्याला संपवण्यासाठी काम करणाऱ्या लोकांचं मला आश्चर्य वाटत तथा माझ्या मनामध्ये कधी नाही म्हणून म्हणलं आता, आता आपण चांगल्या माणसाला संधी द्यायची आता एक सुशिक्षित समृद्ध आणि सुसंस्कृत व्यक्ती या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून द्यायच आता भारतीय जनता पार्टीचे हे मतदारसंघ नव्हताच कधी पण भारतीय जनता पार्टीचा मतदार इथे फार मोठा आहे आणि त्याच्यामुळे योगेशजींनी सांगितलं बरोबर आहे मी रात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी फोन केला दीड पण नाही एक वाजून त्या चाळीस मिनिटांनी अजितदादांची बोलणं झाल्यानंतर म्हणलं बाबा झालं तुझं कारण मला आम्ही रोज दहा वेळा पंधरा वेळा फोन कॉल असायचे दीपा ताईंशी पण माझं बोलणं व्हायचं आणि मग पक्ष कोणतं लढणार हेच पहिले प्रॉब्लेम होता की शिवसेना लढणार आहे की राष्ट्रवादी लढणार आणि त्याच्यामुळे या सगळ्या विषयातून शेवटी हे तिकीट मार्गी लागलं अजित दादांनी निर्णय घेतला आणि त्या निर्णय योग्य आहे असं मत माझं मी त्यांना मांडलं आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी मी आगीत या मतदारसंघामध्ये माझ्या मंचावर आता जे नावं वाचले त्याच्यामध्ये हे नव्वद ऐंशी टक्के तर हे माझे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या मैदानात उतरलेच आहेत तात्यांनी पण मानले की काही यंत्रणा वगैरे म्हणणं का पण तसंही नाही मी लक्ष घालते तुम्ही काही काळजी करू नका कारण माझ्या लोकांचं असं होत आहे की ताईच्या भाषणावर बघवावं लागतं म्हणून मी पालकमंत्री असताना कधीच सोपवलं नाही दुसऱ्या जाऊ दे रे बाबा तुम्ही कुणाच्या दारा देऊ हे घे पण हे काम दि लोकांना सगळ्याच्या पायावर उभं केलं पाच वर्ष माझ्या एकटीचा वनवास नाही झाला ना रे माझ्यावर तुमचा पण वनवास झाला मी आज जोडून क्षमा मागते तुमची की माझ्यामुळे तुम्हाला खूप मानसिक वनवासाला सामोरं जावं लागलं राजकारणामध्ये यशाचं राजकारण करत असताना आज या जिल्ह्यामध्ये असे गणिता बसलेस की या जिल्ह्याचा इतिहास या जिल्ह्याच्या निवडणुकीचा हा आपण लिहिणार आहोत पण जे लोक माझ्यासाठी खट्टा खाल्ले आज त्यांच्या हातामध्ये जादूची कांडी आहे पंकजा मुंडेच्या हातामध्ये जादूची कांडी आहे मी महाराष्ट्रभर फिरते महाराष्ट्रभर फिरत असताना सभा घेते सभेची सुरुवात कुठून केली मी पुण्यापासून केली पुण्यामधून मी माधुरी मिताळ यांच्या पर्वती येथे आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आम्ही नारळ फोडला प्रचाराचा मग मी महेश दादा यांकडे गेले शिवाजीराव कर्जिलेंकडे गेले तानाजी मुटकुळेंकडे गेले सगळ्यांच्या शिरदार शिरोळेंकडे गेले महाराष्ट्रातील सगळ्या सभा करत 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 आता उद्या परत में में मी विदर्भामध्ये जाणार आहे मी जेव्हा सभा या सगळ्या करते माझ्या मनामध्ये एकच विचार आहे की महायुतीचं सरकार दोन हजार चौदामध्ये आणलं तेव्हा मुंडे साहेबांना समोर ठेवून संघर्ष यात्रा करून महायुतीचं सरकार राज्यामध्ये आणलं होतं एकोणीस मध्ये थोडक्यात महायुतीचं सरकार केलं पण आता चोवीसमध्ये महायुतीचं सरकार तर आणणारच पण हे सरकार आणण्यामध्ये या बीड जिल्ह्यात लेखीचा चिमुटभर वाटा नक्कीच या राज्यामध्ये असणार आता तर आमच्या तेलंगणातून कोणी आले मध्य प्रदेशमधून कोणी आलंय छत्तीसगडमधून कोणी आले, आले? सगळे इथं वेगवेगळे प्रभारी आलेले आहेत त्यांच्या रिपोर्टिंग रोज आता दिल्लीमध्ये अमित शहा वेलकडे आणि या रिपोर्टमध्ये सगळीकडे सांगतात इथे ते पंकजा मुंडेंची सभा पाहिजे इथे ते पंकजा मुंडेंची सभा नाही पाहिजे दोन्ही सांगतात त्यामुळे हे जे काय ते आहे विश्वास हे आहे ब्रँड आणि ही विश्वास आणि ब्रँड केवळ मुंडे साहेबांच्या पोटी जन्म घेतला ही पुन्हाही जरी असली तरी त्यांच्या पायावर पाय ठेवून त्यांच्या बरोबर काम करून विश्वासाने मी काम केलं माझ्या कार्यकर्त्यांना तर वेळी ते काही देऊन शकेन असं नाही पण ते माझे कार्यकर्ते नसून ते माझा परिवार आहे आणि माझ्यासाठी माझा परिवार म्हणजे जे रक्ताचा माझा परिवार आहे त्याच्याही पलीकडं आता आपण म्हणतो हे पद दिलं नाही ते म्हणते ते पद दिले आता सगळे गप्प बसणार आहेत कारण माझ्या पक्षाने जेव्हा लोकसभा अनुभव मला निवडायला लावली ती निवडणूक मी लढले आता मला सगळे म्हणत होते ते प्रीतम ताईला इकडून लढवा तिकडून लढवा मी थांबारे जरा मला राज्यभर जरा फिरू द्या मला पुन्हा अडकून घेऊ नका म्हणजे आपण केवळ आपल्याच परिवाराला मोठं करण्यासाठी पार्टीमध्ये काम करतोय आणि पक्ष आपला करतो असं नाही तर आम्ही दोघे मिळून अनेक लोकांना निवडून आणण्यासाठी योगदान देतोय पक्षासमोर एक आदर्श दाखवतोय बघा तो नाही की तुम्ही जेही निर्णय घेतले ते शिरसावंत करून आम्ही प्रामाणिकपणे पक्षाच्या वाढीसाठी काम करतोय माहितीच्या वाढीसाठी काम करतोय मला आता तो योगेश योगेशजी मी आणि सॉरी भारतभूषणजी मी एकदा एका कार्यक्रमामध्ये होतो त्याच्यानंतर ते मला भेटायला आले मनमोकळं माझ्याशी बोलले मनमोकळं बोलल्यानंतर मला म्हणले काही कसं एक परिवार म्हणल्यावर कसं असतं केशर काकू शिवसागरांनी या मतदारसंघात अनेक वर्ष काम केलेलं आणि त्यांनी पण काम करत असताना एक मुंडे साहेबांचा त्यांचा एक स्नेह होता मुंडे साहेबांचा त्यांचाच स्नेह राहिला होता बाकी कुणाचं पटलं नाही पटलं तरी पण केशर काकूंनी मुंडे साहेबांचा कधी दुस्वास केला नाही त्या नेहमी कौतुक करत राहिले की एक कष्ट करणारा तरुण त्यावेळी वय सा नसे पण भारतभूषणजी म्हणले काही परिवाराच्या जबाबदारीमुळे मी कधीही आमदारकीची इच्छा असून सुद्धा आमदारकी काही केलं नाही किंवा के मी आमदारकीसाठी घर फोडून घर तोडून कधी गेलो नाही एकदा मन मोकळ ते नाहीशी बोलले पण ती वेळ त्यांच्या परिवारावर आल्यानंतर ते बोलले माझ्या परिवारावर येऊन गेलेली होती पण आज त्यांची इच्छा पूर्ण नाही झाली तरी योगेश तुमची इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद मोठ्या देतो कारण काय त्यांनी मला एक फोन केला योगेश एक वाक्य म्हणलं की ताई मी डॉक्टर आहे सर्जन आहे माझ्याकडे खूप संस्था आहेत माझ्याकडे पैशाची काही कमी नाही मला पैशासाठी राजकारण नाही करायचं मला राजकारण पदासाठी मसल पॉवरसाठी नाही करायचं मला कुठलाही व्यसन नाही माझ्यामध्ये कुठलाही दुर्गुण नाही मला फक्त राजकारण करायचंय एकदा माझ्या वडिलांना कर... okay. जे म्हणजे व्हायचं होतं ते मला होऊन दाखवायचं एकदा मला अंदाज व्हायचा माझ्या वडिलांची इच्छा करायची परिस्थिती कशी निर्माण झाली आणि त्यांच्या पाठीमागे उभी राहील आता मी त्यांच्या पाठीमागे उभं राहिले म्हणजे तुम्ही आहे तर ना आता पुन्हा मला ग्रामपंचायतच्या सदस्यांनी फोन करून छान ताई काय करायचं तही मी सांगितलं काय करायचंय जे सांगितलं आता तेच करायचं आहे so आपल्याला माझ्या आयुष्यात मला कधी घड्यायला मतदान मागायची वेळ आलेल असं वाटलं नव्हतं पण आता काय सगळ्या निवडणुकीची निवडून की जबाबदारी माझ्यावर मिळतं मग कमळच देऊन टाकलं असतं तुम्ही शेकीकडून मी निवडून आणलं तर पण घड्यायला निवडून यायची वेळ आली असं कधी वाटलं नव्हतं पण आली कारण आता घड्याळच वेगळं झाले ना घड्यायाचं चित्र बदललेलं आणि आता अजितदादा पवार आमच्याबरोबर महायुतीमध्ये आहेत आणि त्यांनी जबाबदारी टाकली आहे की पंकजा तुला लक्ष घालायचंय तुम्हाला लक्ष घालायचंय तुम्ही जाऊन ताई नक्कीच या का ठिकाणी काम करा आणि तुम्ही आता ही जबाबदारी करा मी जबाबदारी घेतलेली आहे आता ही प्रतिष्ठा करायची आहे आपल्याला निवडणुकीमध्ये प्रतिष्ठा काय करायची आहे की पंकजा मुंडेची प्रतिष्ठा नाही करायची योगेश सागरची प्रतिष्ठा नाही करायची प्रतिष्ठा करायची आहे की कशी एखादी चुकीच्या पद्धतीने केलेली फेक नरेटिव्ह चुकीच्या पद्धतीने निर्माण केलेली लाट एका चांगल्या माणसाला निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर टाकू शकते आणि जर चांगला माणूस चांगला निवडणुकीतून बाहेर गेला तर त्या जिल्ह्याचा विकास कोणतो दूर फेकला जातो कोणतो तुम दूर फेकला जातो हे तुम्ही तुमच्या डोळ्यांना आता ताई तुमचे मंत्री असताना विमा ना बक्कड येत होता का नाही येत होता का नाही किती मोप आला किती आला बघावर येत होता आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचा कृषी सन्मान योजना आली का नाही दर महिन्याला किती वर्षाला किती पैसे येतात बारा हजार येतात आता पंधरा करणारे घोषणा केली आहे भारतीय के जनता पार्टीच्या सरकार या माझ्या लाडक्या बहिणीच्या वर एक आजूबाजूला असतील कुठे लाडकी बहीण हो योजना लाडकी बहीण हो योजनामध्ये पंधराशे रुपये महिन्याला साडे सात हजार बघ तू घेतले नाही बायकोचे पैसे बहीण बाईज आता बहिणीला बहीण बीज मागू नका म्हणजे झालं काय काल मी त्या शिरूच्या सभेत विचारलं किती महिन्याला ओवाळणी दिवाळीला रे ओवाळणी आपल्या बहिणीला कोणी काय म्हणलं कोणी काय म्हणलं तुम्ही किती देता हो राव बहिणीला ओवाळणी किती देता पाचशे बघा तिला परिषद सदस्य तुम्ही पाचशे देता मुद्दा तू किती देतो साडी देतो स्वतःच देतो की माग्यातली देतो हा किती कृष्णा देतो तू हजार रुपये इकडे बघू का तुम्ही दाखता आम्हाला का ना बहिणीला काही देता का नाही आम्हाला घ्या अमर नाही का एवढ्या भावांचा ओळणीतला जीव माझा फिक्सच आहे घरातल्या बहिणींचं चाललंय घरात बहिणीला किती ओळणी देता बायको म्हणून तेवढं बायकोला माहिती वेगवेगळं लिहिला हो तू किती येतो अजय सकाळी परत लोणाजी तुमच्याकडे भाऊ भेट नसते राखी पण बडी बळी ओळा नाही की नाही हा चोकी आता बघा हे हजारां पाचशेच्या गप्पा करतात आमच्या मुख्यमंत्र्यांनी किती दिले एक अठरा हजार दिली रे अठरा हजार महिन्याला सुद्धा तुमची वर्षाची जेवढी व्हाणी त्याच्यापेक्षा डबल त्याच्या वळणी मुख्यमंत्र्यांनी दिली आणि पुन्हा ह्या लोकांनी हिशोब करायला की एकही बाई त्या समोर नाही वर्ष म्हणा साडेसात हजार त्याच्यावर डोळा ठेवला तर बघा तुम्ही ए तुम्ही ऐकून द्या माझ्या बहिणींनो जर कोणी तुमच्या अकाउंटला हात लावला या पोरांनी तर मला फोन केला हे सामान्य होते आता कोविडमध्ये उपाशी मरत होते लोक मोफत धान्य दिलं की नाही मोदी सरकारनी दिलं की नाही मग अडीच वर्षे यांचं सरकार होतं महाविकास आघाडीचं का नाही लाडकेबाईंसारखी योजना सुरू केली का नाही विमा केला आता कृषी पंपाचं वीज सांगा बरं कोणाकोणाचं माफ झालंय आता सोड कृषी पंपाचं वीज माफ झाले ना करोडो रुपये हातवर हजार जरा कशाला कंजूसी करता झाले का नाही माग किती झाले फुल झालंय बरोबर बर बोलू पूर्ण झालंय मला वाटलं चुकून काहीतरी आकडा सांग पूर्ण झिरो झालंय झिरो मग झिरो हे झालं तर तुम्ही समोर केला काय चिन्ह नाही काय चिन्ह नाही समोरच अरे घडव आपलं ना कन्फ्युजन का मग तुम्हाला जर लाईट बिल झिरो केलंय आमच्या सरकारनी तर तुम्ही त्यांना काय करणार मी तुम्हाला गॅरंटी देते योगेश क्षीरसागर देऊ ना तुमच्या वतीने कुठे गेले देऊ का तुमच्या वतीने मी गॅरंटी बघा साहेब सब्ज पाठ बसते मी गॅरंटी देते योगेश क्षीरसागर यांच्या वतीने की ते प्रत्येक गावाच्या विकासामध्ये कुठलाही भेद करणार नाही मी गॅरंटी देते त्यांच्याकडे टक्केवारीला आणि तडतोड पाणीला सांगणार नाही मी ना। गॅरंटी देते योगेश क्षीरसागरांच्या वतीने की ते नगरपालिका आणि पंचायत समितीला कार्यकर्त्यांना संधी देतील गॅरंटी त्यांनी सांगितलंय की ताई माझे जे स्वप्न होतं ते पूर्ण करेल आता त्यांचा मुलगा लहान आहे मला आता भेटलं एवढंच आहे करी सोच जाता तुमा <laughs> हो था ते कधी पंचवीस वर्षाचं होईपर्यंत सांगू संधी बहु महिला आरक्षण वगैरे आल्यावर पटता येईल पण आता त्यांनी हा नियम नवीन करायचं ठरवलंय की मी माझ्या कार्यकर्त्यांना परिवार मानून त्यांना संधी दे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या कार्यकर्त्यात ते भेद करणार नाही त्यांना आमचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने तुमच्या पाठीमागे उभे आहेत त्यामुळे हा मनातून किंतू परंतु तुम्ही काढून टाका मी तुमच्या बाजूनी त्यांच्याबरोबर उभी आहे या भागाचा विकास मी करून दाखवलाय करून दाखवलाय म्हणून हक्काने मागितलंय बुद्धिभ्रष्ट करणाऱ्या निवडणुका आल्या लोकांना कळेच ना कोणी म्हणते संविधान बदलणार कोणी म्हणते मोदी आले तर अमुक करणार मोदी आले तर चमूक करणार धोका लोकांचा निवड चालतच नव्हतं अशी परिस्थिती या निवडणुकांमध्ये झाली होती अशी परिस्थिती ऐतिहासिक होती आणि बाकीचे लाख दोन लाखांनी पडले मी तर पाच सहा हजारांनीच पडले म्हणजे ही थेट आपण जी दिली आहे ती तुमच्या जोरावर दिली नमस्कार घालायला आले नसेल मतं मागायला आले नसेल म्हणून आता हात जोडायला आले तुमचे आभारही मान्य झालं आणि आता विधानसभेला आपल्याला काय तुम्हाला करायचं आहे ते हिशोब करा विधानसभेला काय हिशोब आहे ते करा आणि सर्व जाती धर्माच्या सर्व विचारांच्या लोकांनी सुसंस्कृतपणाचं बीजारोपण करण्यासाठी त्यांनी एकटी सुसंस्कृत असून कसं भागवलं मी चांगले वागून कसं वागल एखादा दाबणारा येतो दार किंवा असं तसं तसं असं वागणार कोणी येतं कोणी व्यतनाधीन माणसं राजकारणात येतात कोणी टक्केवारी खाणारी भ्रष्ट पर परिस्थितीची लोक माणसात येतात मग अशा लोकांना जर बाजूला काढायचं तर मी एकटी बसून जमणार ही बघ माझ्या मागे तुम्हाला उभी करावी लागेल आणि त्याच्यासाठी आता मला बीड जिल्ह्यामधला लीडर्स मला विचारणार विचारणार ना मला आजीदादा म्हणतील अरे तुम्ही काय केलं बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही कुठे काय केलं मी सगळीकडे फिरते आणि आज बीड जिल्ह्यामध्ये असा निकाल लागला पाहिजे की सगळ्या राज देशाने बोललं पाहिजे की हे बीड जिल्ह्याचे लोक विकासाच्या मागे क्षमता उभे राहतात उत्तोड कामगारांनो मी तुमचे हात जोडते हे मुकादम कुठले तरी काय फॉरेन का हो <laughs> नाही का मुकादम तुम्ही मुकादमक माझं चौकादा पैसे वाढून द्या पैसे वाढून द्या मुकादमाचे तक्के हे काय ते तुमचं म्हणतात त्याला कमिशन वाढा आणि आता तुम्ही काय बरा आमचे लेबर भरायला नका जाऊ जाऊ द्या हे जायचं नाही सोडायच्या लोकांनी जायचं नाही कारण उपयोग आहे पाऊस पडलेला आहे एवढ्या लवकर कारखान्या उडायची गरज नाही तुम्ही वीस तारखेला दहा वाजता मतदान वगैरे आज कोण दुपारी निघाला वीस तारखेला मतदान आहे ना वीस तारखेला वी दुपारी जा उलट किती दिवस आहेत आता आज बारा तारीख आहे तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा मुकादमांना मी सांगते पण काय आता मुकादम मुद्दाहून भरायला कभाव लागेल पण माझी तुम्हाला विनंती आहे वीस तारखेचा मतदान करून मग तुम्ही जा कारखान्यावर माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे मी आहे नाही माझी विनंती आहे तुम्हाला आणि इथे कोण मुकादम आहे का आमच्या पक्षातच राहिले मुकादम कोण नाही मुकादम हाचार करा बरं आता बाबा चाल ओ पाच सहा दिवसांनी किती आरोप होणार आहे वीस तारखेला जा वीस तारखेच्या जाऊ नका ही सगळ्यात मोठी आपली शक्ती आहे मुद्दा जिल्ह्यातून नंदनगर जिल्ह्यातून कामगार घरणं चाललंय काही कारण नाही वीस तारखेपर्यंत तुम्ही थांबा वीस तारखेपर्यंत कोणी जायचं नाही उकादमान नाही माझी विनंती आहे जायचं नाही गाव सोडायचं नाही वीस तारखेला मतदान करून दुपारी तुम्ही जा मग व स्वीस सोडून घ्या तोपर्यंत आमचे सरकार ठीक आहे मग आता तुम्ही सर्वजण येणाऱ्या वी वीस तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून महायुतीचे उमेदवार योगेश क्षीरसागर यांना प्रचंड मताने विजयी करा आणि माझ्या विनंतीला मान द्या असं आपल्याला या निमित्ताने मी आवाहन करते आणि मी Tootsie's a dog